जे आपले 107 हुतात्मे आपण सगळे, एवढा वेळ नाहीये, पण 107 हुतात्म्यांना आपण इथे आदरांजली देणार आहोत. तसेच
सर, नाव काय आपलं?
संदेश तानवडे. मी ह्या कॉम्प्लेक्सचा सचिव आहे आणि इथे आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. आणि महाराष्ट्र दिन म्हणजे काय हे लोकांना अजून म्हणजे आपल्या जी पुढची पिढी आहे त्यांना ह्याबद्दल काही नॉलेज नाही आहे, तर त्याचं नॉलेज आपल्याला देणं हे पण आपला एक भाग आहे त्याचा. आणि त्यामध्ये जसं संयुक्त चळवळ झाली होती त्यावेळी 21 नोव्हेंबर 1956ला मोरारजी देसाई यांनी, तात्काळ जे मुख्यमंत्री होते मुंबईचे, त्यांनी गोळीबाराचा आदेश दिला होता जेव्हा त्या चळवळ सुरू झाली होती. आणि त्यामध्ये आपले 107 हुतात्मे आलं होतं लोकांना आणि ते त्यांचं हे बलिदान होतं. त्यामुळेच आपण 1 मे 1960ला यशवंतराव चव्हाण जेव्हा आपल्याकडे महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र मुंबईचं जेव्हा निर्माण झाला, त्याच्या मागे जे एवढं बलिदान दिलं गेलं आहे त्यांना आपण विसरून चालणार नाही आणि हे कुठे लोकांमध्ये रुजलं पाहिजे आणि त्यातूनच ही एकात्मतेची भावना एकत्र यावी, हाच आमचा एक उपक्रम आहे. आणि लोक असेच वेगवेगळ्या उपक्रमातून एकत्र या, संघटित व्हा आणि आपला विकास करून घ्या, हेच आमचं एक ब्रीदवाक्य आहे. आणि त्यासाठी
आज आमच्या विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये 1 मेच्या दिनानिमित्त, म्हणजे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन या दोन्हीचा औपचारिकता साधून आम्ही सकाळच्या प्रवाहामध्ये जे आपले हुतात्मे आहेत, ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राचा लढा देताना आपले प्राण गमावले, तर त्यांना आता आम्ही श्रद्धांजली वाहिली आहे, आदरांजली वाहिली आहे. आणि 22 एप्रिलला जो पहलगाममध्ये जो काश्मीरमध्ये जो हल्ला झाला आपल्या पर्यटकांवर आणि त्याच्यात जे मृत पावले, तर त्यांनाही श्रद्धांजली वाहिली आहे. हा सकाळचा भाग आहे आणि संध्याकाळच्या भागामध्ये सत्यनारायणाची महापूजा आहे, तसेच इतर सांस्कृतिक कार्यक्रम आहे.
यामध्ये किती, काका, नाव काय तुमचं?
विलास जाधव.
काका, काय सांगाल, आज काय कार्यक्रमाची रूपरेषा होती, कशा पद्धतीने कार्यक्रम पार पडला?
आज 1 मे हुतात्मा दिन, त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि त्यांची आठवण निघण्यासाठी आम्ही आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नंतर.